मी या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर मी सांगितलेलं होतं की मला ही मिळालेली एक संधी आहे आणि या संधीचं मी सोनं केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून खोपोली, कर्जत, माथेरान हे खऱ्या अर्थाने ही तिन्ही शहरं ही सिम्बॉलिक शहर म्हणून ओळखली जावीत या दृष्टिकोनातून आपण या मतदारसंघाचा विकास आपण त्या ठिकाणी करत आहोत. की चला घडूया नंदनवन, कर्जत खालापूर नंबर वन. येत्या सात जानेवारीला राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे कर्जतमधील ऐतिहासिक अशा लोकार्पण सोहळ्यासाठी, भूमिपूजनासाठी उपस्थित राहणार आहेत. आणि त्यानिमित्ताने कर्जतच्या पोलीस ग्राउंडवर एक ऐतिहासिक सभेचे रूपांतर त्या ठिकाणी होणार आहे. मी आपल्याला सर्वप्रथम या ठिकाणी या मतदारसंघातील जे ऐतिहासिक लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे त्यातील विशेष अशा कामांचं या ठिकाणी आपल्याला माहिती देणार आहे. सर्वप्रथम आपण कर्जतच्या प्रवेशद्वारावर त्या ठिकाणी आपण नव्याने उभारलेलं प्रवेशद्वार त्या ठिकाणी पाहतात. त्या प्रवेशद्वाराला तीर्थरूप नानासाहेब धर्माधिकाऱ्यांचं नाव त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्या प्रवेशद्वाराचं लोकार्पण सोहळा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर पुढे आल्यानंतर आपण प्रति आळंदी प्रति पंढरपूर अशा आपण बावन्न फूट विठ्ठलाच्या मूर्तीचा लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे. त्यानंतर आपण धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मारकाचा लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवसृष्टीचं त्या ठिकाणी लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे. आणि पोलीस ग्राउंडच्या त्या ठिकाणी आपण प्रशासकीय भवन या प्रशासकीय भवनाचं सुद्धा लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. अशा पद्धतीने हे लोकार्पण सोहळा संपन्न होत असताना या ठिकाणी भजनभूषण गजाननबुवा पाटील सभागृह या सभागृहासाठी तीस लक्षाचा निधी आपण दिलेला आहे. त्याचं भूमिपूजन त्या ठिकाणी होणार आहे. कर्जत चौक रस्त्याचे भूमिपूजन या ठिकाणी होणार आहे. नव्वद कोटी रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी मंजूर करून दिलेला आहे. खोपोली येथील भुयारी गटार योजनेचे भूमिपूजन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. चौऱ्याऐंशी कोटी रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी मंजूर करून साहेबांनी दिलेला आहे. खालापूर येथील ग्रामीण रुग्णालयाचे भूमिपूजन होणार आहे. त्यासाठी बारा कोटी रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी मंजूर करून घेतलेला आहे. माथेरान येथील एस टी पी प्लांटचे भूमिपूजन होणार आहे. त्यासाठी सत्तेचाळीस कोटी रुपयाचा निधी आपण मंजूर करून दिलेला आहे. असा जवळजवळ लोकार्पण आणि भूमिपूजन मिळून आदरणीय राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते येत्या सात जानेवारीला दोनशे बहात्तर कोटी रुपयाच्या विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि विशेष म्हणजे आतापर्यंत आपण या देशाला स्वातंत्र्य मिळा मिळून जवळजवळ आता पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणि त्यानंतर आपण किरवली ते जुमापट्टीपर्यंत असणारा बारा किलोमीटरचा बारा वाड्यांना जोडणारा एकत्रपणे करणारा जो रस्ता आहे या रस्त्याला आपण अठरा कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर करून घेतलेले आहेत. त्या रस्त्याचं सुद्धा एक ऐतिहासिक रस्त्याचं सुद्धा भूमिपूजन त्या ठिकाणी होणार आहे. अशा पद्धतीने आपण येत्या सात तारखेला या सर्वच कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन सोहळा त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि म्हणून आपण सारेजण या ठिकाणी पत्रकार बंधू माझे उपस्थित आहेत. मला आपल्याला सगळ्या कर्जतकरांना या माध्यमातून निदर्शनात आणून द्यायचं आहे की येत्या या चार वर्षामध्ये या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर आपण पहिल्यांदाच समोरासमोर एकत्रपणे आज ही जाहीर पत्रकार परिषद या ठिकाणी घेतलेली आहे. दोन वर्ष आपले साऱ्यांचेच कोविडमध्ये गेले आणि त्यामुळे बरीचशी बंधने आपल्या सगळ्यांनाच त्या ठिकाणी होती. परंतु जी विकास कामे आपण राज्य शासनाच्या माध्यमातून आतापर्यंत करत होतो ही आता खऱ्या अर्थाने आपल्या कर्जतकरांसमोर या ठिकाणी दिसत आहे. संपूर्ण मतदारसंघामध्ये जी जी विकास कामे केलेली आहेत या विकास कामांचा आपण त्या ठिकाणी लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना मला आपल्याला सांगायचं आहे की ही जी ऐतिहासिक लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे मी यांना विकास कामे म्हणणार नाही. तर खऱ्या अर्थाने ही विकास कामे नसून हा पुढच्या पिढीपर्यंत नेणारा हा ही वास्तू म्हणजे एक वारसा आहे. आणि हा वारसा आपल्याला खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या संस्कृतीचा संत परंपरेचा आपल्या विचारांचा वारसा हा युवा पिढीला आपल्याला खऱ्या अर्थाने मार्गदर्शक ठरणार आहे. आणि म्हणून अशा ऐतिहासिक लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि म्हणून कर्जतकरांना मी या ठिकाणी आवाहन करतोय की आपण मोठ्या संख्येने ह्या ऐतिहासिक सोहळा त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. आणि हा सोहळा आपण सगळ्यांनीच एकत्रपणे येऊन खऱ्या अर्थाने कर्जतकरांसंदर्भातलं, या कर्जत मतदारसंदर्भातलं, मी या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर मी सांगितलेलं होतं की मला ही मिळालेली एक संधी आहे आणि या संधीचं मी सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी एक स्वप्न पाहिलेलं होतं की या मतदारसंघाचा हा कर्जत तसं पाहिलं तर हा पूर्णपणे ट्रायबल भाग, ग्रीन झोन बेल्ट आहे, कोणत्याही प्रकारची इंडस्ट्री या ठिकाणी नाहीये, तरी सुद्धा आपण पर्यटनाला आपण त्या ठिकाणी प्राधान्य देऊन कर्जतचे असणारे आपण इन्फ्रास्ट्रक्चर रस्ते जे आपण पाहताय की रस्ते सगळे कॉन्क्रिटीकरण झाल्यामुळे कर्जतमध्ये पर्यटक सुद्धा या माध्यमातून वाढलेला आहे. आणि म्हणून कर्जतचं पाहत असणारं स्वप्न की खऱ्या अर्थाने कर्जतचं नंदनवन आपल्याला घडवायचं आहे आणि याच दृष्टिकोनातून आपण कर्जतचा हा विकास या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून कर्जत असेल, खोपोली असेल, माथेरान असेल, ज्या पद्धतीने अडीच वर्षामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मागे पडलेला महाराष्ट्र हा या सव्वा वर्षामध्ये झपाट्याने पुढे आणून एक नंबरला देशामध्ये महाराष्ट्र आता पुढे आलेला आहे. आणि अशाच पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रातना कर्जत मतदारसंघ हा सुद्धा भविष्यामध्ये एक नंबरला विकासाच्या माध्यमातून राहिला पाहिजे या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी विकास करत आहोत. आणि म्हणून खोपोली, कर्जत, माथेरान हे खऱ्या अर्थाने ही तिन्ही शहरं ही सिम्बॉलिक शहर म्हणून ओळखली जावीत या दृष्टिकोनातून आपण या मतदारसंघाचा विकास आपण त्या ठिकाणी करत आहोत. आणि म्हणून एक स्लोगन मी जाहीरपणे सगळ्या पत्रकार बंधूंसमोर या ठिकाणी सांगतोय की चला घडूया नंदनवन, कर्जत खालापूर नंबर वन ही संकल्पना घेऊन आम्ही संपूर्ण माझे शिवसैनिक आणि आम्ही एकत्रपणे या ठिकाणी या मतदारसंघासाठी काम करत आहोत. आणि म्हणून आपण मोठ्या संख्येने सात जानेवारीला आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या समेत मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी ज्या लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे आणि या जाहीर ऐतिहासिक सभेसाठी मोठ्या संख्येने आपण कर्जतकरांनी या ठिकाणी उपस्थित राहावं अशी आजच्या पत्रकारांच्या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने या ठिकाणी विनंती करतो. आणि पत्रकारांना जे काही प्रश्न या ठिकाणी विचारायचे असतील ते त्यांनी विचारावेत.